समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड शहर भाजपचे अध्यक्ष छगनशेठ शितोळे यांचा रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामीण विकास तथा पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू उद्योजक अंकुशराव गोरे यांच्यासह मान्यवरांना निमंत्रित केलंय. या निमित्तानं एका तळमळीच्या कार्यकर्त्याला गोरे बंधूंचे चांगले बळ मिळणार असल्याची परिसरात चर्चा आहे. श्री शितोळे हे भागात कष्टाळू प्रयोगशील शेतकरी म्हणून परिचित आहेत. दैनंदिन शेती, किराणा व्यवसाय सांभाळत त्यांनी पाठीमागे गावातील मायक्का ग्रामीण बिगर शेती पतसंस्था सचिवपदाची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं हाताळली होती. त्यांच्या पत्नी सौ सारिका शितोळे यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून 5 वर्ष काम पाहिले होते. मायक्का देवीची वार्षिक यात्रा तसेच अन्य धार्मिक सामाजिक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आपल्या उद्योग व्यवसायातून वेळ काढून ते परिसरातील अनेकांच्या अडीअडचणी प्रसंगी ते नेहमीच धावून जातात. सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी लढत असताना त्यांना काही वेळा प्रस्थापित नेते आणि समाज व्यवस्थेशी संघर्ष करावा लागलाय. या संघर्षाच्या मुशीत तयार झालेल्या कार्यकर्त्यास भाजप नेतृत्वानं बळ द्यावे अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांच्यातून व्यक्त होतीये. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, शितोळेनगर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.